देवी भगवतीची उपासना करण्यासाठी नवरात्र हा सर्वात शुभ काळ मानला जातो. या नऊ दिवसांमध्ये आई भगवतीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, घरोघरी घटस्थापना केली जाते आणि त्याचसोबत अखंड दिवाही तेवत ठेवला जातो. असे म्हणतात की नवरात्रीच्या काळात माता जगदंबा देवलोकाहून पृथ्वीवर येते अशी मान्यता आहे. मग आता तुमच्याकडे जर घटस्थापना होत नसेल, अखंड दिवाही तुम्ही तेवत ठेवत नसाल, पण आपल्या या पृथ्वी तळावर या नऊ दिवसांमध्ये कणाकणामध्ये आई भवानीचं स्वरूप निर्माण होतं. म्हणून तुम्ही सुद्धा दररोजच्या देवपूजामध्ये देवपूजेमध्ये या गोष्टी आवर्जून करावं. याबद्दलचाच माझा आजचा व्हिडिओ आहे. नवरात्री संबंधित अनेक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकले आहेत, तुम्ही ते पहा आणि या व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुमच्याकडे जर घटस्थापना होत नसेल तर असं म्हणतात की या नऊ दिवसाच्या आधी आपण सर्वांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. नवरात्र म्हणजे स्वच्छता आणि शांतता या दोन गोष्टींकडे सर्वात जास्त लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी तुमचं घर अगदी स्वच्छ करून घ्या. म्हणजे आता तुम्ही दररोजच्या वापरातले जे कपडे आहेत ते जर तुम्हाला शक्य झाले तर नक्की धुवा. आणि देवघर, आता देवघर नऊ दिवस, आता हा देवपूजेचा विषय मी नंतर काढते की कसं करायचंय नऊ दिवस पूजेचं. तर देवघर सुद्धा सर्वात पहिले तुम्ही देवघर तुमचं हलवण्यासारखं असेल तर देवघर खालून वरून, आता कधी कधी कसं होतं, खूप जड जर देवघर असेल तर ते आपण सारखं सारखं हलवत नाही, तर खाली खूप जाळे जळमटे लागलेले असतात, खालची फरशी घाण झालेली असते. तर तुम्हाला शक्य होत असेल आणि तुमचं देवघर हलवण्यासारखं असेल तर देवघर सरकवून घ्या, व्यवस्थित त्याच्या खालची फरशी पुसून घ्या. देवघराचे काणे कोपरे अगदी जाळ्या लागलेले असतात ते घ्या, पुसून घ्या व्यवस्थित आणि देवघर स्वच्छ करून घ्या. देवघराला काही तुम्ही तोरण काही माळ वगैरे लावलेली असेल ते काढूनही स्वच्छ धुवून घ्या. बसण्याचं जे आसन आहे ते तुम्ही पोथ्या, काही पोथी तुमची आता दुर्गासप्तशती किंवा इतर काही ग्रंथ ठेवण्यासाठी तुमचे काही तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे किंवा लाल रंगाचं कापड वगैरे वापरलं वापरत असाल, हे सर्वही तुम्ही स्वच्छ करून घ्या. आणि आता पाट चौरंग आहे तर तेही स्वच्छ करून घ्यायचं आहे तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी हे तुम्हाला काम करायचं. घर तर स्वच्छ करा आणि सर्वात महत्त्वाचं की देवघरात तुम्हाला दिवा, देव, तुमच्या समया, काही निरांजन असतील ते सर्व अगदी स्वच्छ करून घ्या. अगदी लखलखीत का असायला पाहिजे पहिल्या दिवशी. आणि तुम्हाला आसनापासून सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही घटस्थापना करत नाही याचा अर्थ नाही की तुम्ही देवपूजा करत नसाल तर स्वच्छतेकडे ध्यान देऊ नका. पण नवरात्राच्या काळात तुम्ही जर व्यवस्थितपणे देवपूजा केली तर तुम्हालाही आई भवानीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्येही सुखसमृद्धी नांदू शकते. तर त्याच्यामुळे मुख्य दरवाजा, आता याच्याबद्दलही सांगते की घर तर स्वच्छ करायचं आहे पण अंगण आणि मुख्य दरवाजा हाही सर्वात महत्त्वाचा आहे की तुम्ही दरवाजा जो आहे मुख्य दरवाजा तो आतून आणि बाहेरून व्यवस्थित, आधी वरती पण आपले काही जाळे वगैरे लागलेले असतात आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरून तेही स्वच्छ करून घ्या. तोरण असेल आंब्याच्या पाण्याचं सुकलेलं वगैरे तोरण अजिबात दरवाजावर ठेवू नका.
ते काढून टाका आणि काही मण्यांचं किंवा इतर प्लास्टिकचं वगैरे तोरण असेल तेही अगदी स्वच्छ धुवून का ते दरवाजावर तुम्ही लावून घ्या. आणि मुख्य दरवाजावरती तुम्ही हळदीने कुंकवाने तुम्हाला व्यवस्थित आकृतीत स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि आणि मुख्य दरवाजावर या दिवशी तुम्ही मोठी शक्य नसेल तर लक्ष्मीचे पावलं काढून घ्या आणि हळदी कुंकू वाहून तुम्हाला घर, अंगण, मुख्य दरवाजा हे अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवघराबद्दलही तुम्हाला सांगितलं की अगदी स्वच्छता सर्वात पहिले तुम्हाला नवरात्रीच्या देवपूजेच्या आधी या गोष्टी करायच्या आहेत. आता नवरात्रात असं म्हणतात की काही नियमांचं पालन आवश्यक आहे. तर आता हे पहा, नियम म्हणजे काही रूढी परंपरा असं तुम्ही न म्हणता या गोष्टीला तुम्ही नियम म्हणजे आपल्या मनाला, आपल्या शरीराला एक शिस्त लावणे. या पद्धतीने जर पाहिलं तर तुम्ही एक शिस्त लावून घ्या. या नऊ दिवसासाठी काय तुम्ही कायमच या गोष्टी वाप तुम्ही वापरात आणल्या तर खूप छान होईल. म्हणजे कसं की जसं हे पहा, आता नऊ दिवसात काळे रंगाचे कपडे घालू नये. आता काळ्या रंगाचे कपडे का घालू नये तर ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. या दिवसांमध्ये लाल, पिवळे, हिरवे, गुलाबी अशा रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. आता नऊ दिवसाचे नऊ रंगाचे व्हिडिओ मी टाकला आहे, पण काही माझ्या मैत्रिणीने कमेंटमध्ये असं म्हणतात की हे सर्व काही देवी असं सांगत नाही, हे सगळं थोतांड आहे, याला तुम्ही असं म्हणजे काय म्हणतात त्याला की खूप असं व्हिडिओमध्ये आपण हे सांगतो या दिवशी हा रंग हा रंग, तर ह्याला तुम्ही असं हे करू नका, वाढवू नका. पण या गोष्टी काही खरं नाही. तर ठीक आहे, तुम्ही नका वापरू, तुमच्याकडं ज्या रंगाचे कपडे त्या रंगाचे कपडे घाला, पण ते स्वच्छ असावे. आता नवरात्रामध्ये कधी कधी कसं होतं, आपण काही मासिक पाळीच्या वेळेस वगैरे कपडे घातलेले असतात, ते जर चुकून आपले ठेवले गेले तर त्या दिवशी नवरात्रामध्ये ते कपडे आपण घालू शकतो, देवपूजा करू शकतो किंवा आपण या दिवसांमध्ये जवळपास असलेल्या देवीच्या मंदिरातही जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही आधी तुम्ही दोन चार ड्रेस, साडी जे काही तुम्ही वापरता ते अगदी स्वच्छ करून घ्या आणि या धुतलेल्या कपड्यांचा वापर या नऊ दिवसामध्ये केला तर खूप छान होईल. म्हणजे स्वच्छ कपडे प्रामुख्याने घाला. मांसाहार आणि मद्यपान, आता हे या नऊ दिवसामध्ये तुमच्याकडे घटस्थापना असेल नसेल असेल तर अजिबातच करायचं नाही, पण नाही म्हणून तुम्ही घरामध्ये मद्यपान आणि मांसाहार अजिबात करायचा नाही. त्याचसोबत एक महत्त्वाचं असं आहे की तुम्ही या नऊ दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये कुमारिका किंवा सवाष्ण स्त्री आली तर तिला देवीचं स्वरूप समजून नक्कीच घरामध्ये आल्यानंतर हळदी कुंकू तिला लावा आणि हातावरती साखर द्या. तुमच्याकडे फळ असेल त्यावेळेस घरात एखादं फळ तिच्या हातामध्ये द्या आणि जर वयस्कर असेल तर तुम्ही आशीर्वादही घेऊ शकता. आता मासिक धर्म जर या नऊ दिवसामध्ये आले तर पूजा साहित्य देवघरामध्ये तुम्ही स्पर्श नाही केला तर खूप छान होईल. आता नवरात्रामध्ये अनेक जण नवरात्राचे नऊ दिवस उपवासही करतात. तुम्ही करत असाल तर चांगलंच आहे, नाही करत तर काहीच हरकत नाही. नऊ दिवसांमध्ये तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर अष्टमीचा, महाअष्टमीचा उपवास जर तुम्ही केला तर आई भवानीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. अष्टमीचा एक उपवास केल्यानेही तुम्हाला नऊ दिवसाचे उपवासाचे पुण्यफळ प्राप्त होऊ शकतं. त्याच्यामुळे अष्टमीचा एक उपवास तुम्ही आवर्जून करावा.
आता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं की देवघर, देव समया, निरांजन, आसन, पाट चौरंगावरती तुम्ही जे कापड अंथरणार आहात ते सर्व स्वच्छ करून घेतल्यानंतर पहिल्या दिवशी स्नानादी झाल्यानंतर तुमच्या दरवाज्यावर तुम्ही रांगोळी, लक्ष्मीची पावलं काढून घ्या, तुळशीलाही पाणी घालून तुम्ही रांगोळी काढून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही देवपूजा करण्याला बसण्यासाठी आसनाचा वापर करा आणि प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, उदबत्ती लावून घ्या आणि छान देवपूजा करा. आता देवपूजा करताना लाल फुलाचा वापर करा. या नऊ दिवसात तुम्हाला दररोज शक्य झाले तर आई भगवतीला तुमच्या देवघरामध्ये कोणतीही देवी असेल तिला तुम्ही दररोज एक लाल फुल जर वाहिलं तर खूप उत्तम होईल. आता गुलाबाचं फुल नाही भेटलं तर जास्वंदाचं फुल अगदी सहज उपलब्ध होतं. तर जास्वंदाचं फुल जर तुम्ही दररोज आपल्या देव देवघरात देवी आईला तुम्ही वाहिलं तर खूप छान होईल. आता नऊ दिवस तुम्हाला दररोज असं करायचं आहे. आता देवपूजा करावी का नाही हा एक वेगळा विषय आणि फार नाजूक आहे. याच्यावर भरपूर व्हिडिओही आहेत, मीही टाकलेला आहे. पण प्रत्येकाच्या घरात आपल्या कुळाचाराप्रमाणे, कुलधर्माप्रमाणे काही लोक देवपूजा करावी नऊ दिवसात, काही लोक म्हणतात की करू नये. आता तुमच्या घरामध्ये जसा ज्या पद्धतीने पूजा केली जाते, म्हणजे नऊ दिवस जर आई भवानीला सोडून देवीला घटी बसवल्यानंतर बाकी इतर देवी देवतांची पूजा केली जाते तर तुम्ही करू शकता आणि नाही करत तर नाही करा. याबद्दल मी इथे नाही सांगणार. मी तुम्हाला दररोजची घट घटस्थापना केली नाही तर देवपूजाबद्दल मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला पहिल्या दिवशी सर्व देव व्यवस्थित करून आसनावरती बसून दिवा लावून देवपूजेला सुरुवात करायची आहे. सर्व देव अगदी व्यवस्थित पानावरती, खाऊची पानं जे आपले नागवेलीचे असतात त्याच्यावरती तुम्ही देव सर्वांना देवाला गंध लावून सर्वांची मांडणी करून घ्या. हळदी, कुंकू, अक्षता, फुले आणा या दिवशी आवर्जून आणि त्यांना सर्व देवांना हळदी कुंकू वाहून फुले वाहून पूजा करायची आहे. आता कलशाबद्दल सांगायचं राहिलं की देवपूजेच्या आधी तुम्हाला कलश पूजा करायची आहे. असे म्हणतात की समुद्र मंथन मंथनातून प्राप्त होणाऱ्या अमृत, जे समुद्र मंथनातून प्राप्त झालं अमृत, तर हे अमृत कशा कशामध्ये ठेवायचं याच्यासाठी मंगल कलशाची निर्मिती झालेली होती. या कलशामध्ये अमृत ठेवलं गेलं, तेव्हापासून कलश हा शुभ प्रसंगी वापरला जातो. कलशामध्ये सर्व नद्यांचं तीर्थ समाविष्ट आहे. त्याच्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर कलश असेल तर कलश सर्वात प्रथम की तो तुटलेला, चिरलेला, असा गंजलेला वगैरे नसावा. तांबेचा, पितळेचा कलश तुम्ही अगदी स्वच्छ करायचा आहे. आणि देवपूजेच्या आधी तुम्हाला, आता मी जसं देवपूजा सांगितली त्याच्या आधी तुम्हाला कलश पूजन करायचं आहे. आणि ओल्या कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे. दोन रेषा ओढायचे, पाच ठिपके कलशामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा आणि फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकून तुम्ही पाच वरती आंब्याचे पाने ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे शेंडीवर करून. आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला न ठेवता, म्हणजे देवाच्या उजव्या हाताला, म्हणजे तुमच्या डाव्या हाताला कलश स्थापना तुम्हाला करायची तुमच्या देवघरामध्ये. आता नऊ दिवसासाठी तुमच्या देवघरामध्ये कलश आहे तर ठीक, पण ज्यांना या नऊ दिवसासाठी फक्त आपल्याला कलश स्थापना करायची तर तुम्ही नक्कीच करू शकता. याचा पण विस्तृत व्हिडिओ माहितीचा मी माझ्या चॅनलवरती टाकला आहे की फक्त नऊ दिवसासाठी तुम्ही कलश कसा स्थापित करायचा आहे. तर तुम्ही या नऊ दिवसासाठी आवर्जून कलश स्थापना करा. तर कलश स्थापनेनंतर जशी मी सांगितली तुम्हाला तशी सर्व देवांना हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर दररोज नियमाने तुम्हाला गणपती बाप्पाची आणि आई भवानीची आरती म्हणजे दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. सकाळी आणि संध्याकाळी तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर सर्वजण करतच असताल, पण तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी तुम्ही पहिल्या दिवसापासून नऊ दिवसापर्यंत सकाळी याच पद्धतीने हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून तुम्हाला गणपती बाप्पाची आणि कुलदेवीची आरती करायची आहे. आता नऊ दिवसांमध्ये जे दुर्गासप्तशती ग्रंथाचं पठण करतात त्यांच्यासाठी सांगते की या देवघरापुढे बसूनच तुम्हाला आसनावरती, पाटावरती किंवा चौरंगावरती ग्रंथ ठेवून दुर्गासप्तशती ग्रंथ किंवा सिद्धकुंजिका किंवा तुम्ही इतर काही वाचन करणार आहे तर तुम्ही वाचायचं आहे. आता तुम्ही अखंड दिवा जर तेवत ठेवला असेल तर वाचन होईपर्यंत दिवा तो तेवत राहील, पण तुम्ही जर अखंड दिवा ठेवला नसेल आणि देवघरातला दिवा आहे तर त्याच्यामध्ये भरपूर तेल घाला, म्हणजे तुमचं वाचन होईपर्यंत तो दिवा तेवत राहील. आणि वाचन होईपर्यंत तुम्ही उठायचं नाही, बोलायचं नाही. आता घटस्थापना होत नाही तर दुर्गा सप्तशती वाचन करायचंय तर हो, अगदी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन कोणीही करू शकतं. तर तुम्ही या नऊ दिवसांमध्ये एक पाठ तरी करावा किंवा दररोज एक प्रमाणे असे तुम्ही नऊ पाठ करू शकता. आणि सात दिवसामध्ये एक पाठ कसा करायचा याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ हा इतका प्रभावी आणि देवीची आवडती सेवा हे करायला तुम्ही विसरू नका. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्हाला सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करू शकता. आता हेही शक्य नाही तर दररोज तुम्ही पूजा झाल्यानंतर आसनावरती बसा आणि नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे या मंत्राचा जप सकाळी आणि संध्याकाळी एक एक माळ जरी केली तरी सुद्धा चालेल. आता याचबरोबर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे पठण सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचे पठण जरी तुम्ही केले तरी सुद्धा चालेल. सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं मंत्र रूपांतर आहे. साक्षात भगवान शंकरांनी पार्वतीसोबत केलेला संवाद ह्या मंत्र रूपात सिद्ध कुंजिका स्तोत्रमध्ये दिलेला आहे. तर ह्याचं सुद्धा वाचन तुम्ही या नवरात्रामध्ये आवर्जून करावं. तुमच्या घराजवळ असलेल्या देवी आईच्या मंदिरात जाऊन या नऊ दिवसामध्ये तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरून तुम्ही नऊ दिवसांमध्ये अष्टमीला भरा, सप्तमीला भरा, तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही भरू शकता, पण अष्टमीला सप्तमीला तुम्ही ओटी भरली तर खूप उत्तम होईल. तर या नवरात्रामध्ये जशी जमेल तशी जास्तीत जास्त देवी आईची सेवा करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.